आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
नगरमध्ये झेंडीगेट येथे कत्तलखान्याजवळ कोतवाली पोलिसांनी वीस लाख जनावरे घेतली ताब्यात. पाहूया वृत्त सविस्तर. नगरमध्ये दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना अहमदनगर शहरात झेंडीगेट परिसरातील कारी मस्जिदजवळ बंद पडलेल्या सार्वजनिक शौचालयाजवळ एका बंद खोलीत गोवंशीय जनावरांची कत्तल चालू असून कत्तलीकरता काही गोवंशीय जनावरे आणल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ रात्रगस्त पेट्रोलिंगचे अधिकारी अंमलदार यांना नमूद ठिकाणी पंचासह जाऊन छापा टाकून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार रात्री कारवाई केली गेली. पोलिसांनी पंचासमक्ष तीन मालवाहू गाड्या, दोन लोखंडी सत्तूर, बारा गोवंशीय जनावरे, तीन म्हैसवर्गीय जनावरे, अंदाजे सहाशे किलो गोवंशीय जनावरांचे मांस असा एकूण वीस लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतलाय.
हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा.
यामध्ये आरोपी अरबाज खलील शेख वय तेवीस, राहणार कोठला अहमदनगर, फैजल असलम शेख वय वीस, झेंडीगेट अहमदनगर, सलील शब्बीर कुरेशी, फैजान अब्दुल कुरेशी राहणार झेंडीगेट अहमदनगर यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आलाय.
हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा. जनावर भारी आहे. जनावर भारी आहे. हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा.
हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा. हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा. जनावर भारी आहे. जनावर भारी आहे. हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा.
हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा. हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा. जनावर भारी आहे. जनावर भारी आहे. हा, मी सगळे व्हिडिओ काढतो सगळा.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.